आजचं बुलेटिन थोडंसं स्पेशल आहे, कारण सुरुवातीला बातम्या आहेत बाप्पाच्या आगमनाच्या तयारीच्या. सुरुवातीला थेट जाणार आहोत पुण्यात. तिथल्या प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणेशोत्सव मंडळानं बाप्पाच्या आगमनासाठी जय्यत तयारी केली आहे. यंदा मंडळानं देखावा म्हणून तामिळनाडूतल्या महाबलीपुरम मंदिराची प्रतिकृती साकारलेली आहे आणि ती थेट दृश्य पुण्याची आत्ता तुम्ही बघत आहात. भक्ती बिसोरे आमच्या पुण्याच्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. भक्ती, कशा पद्धतीनं बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू आहे आणि या देखाव्याची वैशिष्ट्य काय सांगशील?
रेश्मा, आपल्याला माहिती आहे दगडूशेठ हलवाई गणपतीचा देखावा बघण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून गणेश भक्त जे आहेत ते येत असतात. गणपती बाप्पाचं दर्शन तर घ्यायचं असतंच, पण त्याचबरोबर या ठिकाणी नेमका काय देखावा उभा केला असेल त्याची उत्सुकता सुद्धा सगळीकडून येणाऱ्या गणेश भक्तांना असते.
हो,
यंदा महाबलीपुरमचा देखावा जो आहे तो या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि विवेक खटावकर सर आपल्या बरोबर आहेत.
नक्कीच. हम्म
आपण त्यांच्याकडून खरं तर याची सगळे वैशिष्ट्य जाणून घेऊयात, कारण ते यासाठी सगळा जीव ओतायचं काम जे आहे ते करत असतात.
हम्म हम्म बरं.
सर, महाबलीपुरमचा देखावा करतो आहोत आपण यंदा, नेमकं काय कारण आहे आणि काय वैशिष्ट्य आहेत या देखावा?
नमस्कार. खरं तर दरवर्षीचं एक पारंपरिक असं वैविध्यपूर्ण असलेले दगडूशेठ हलवाई ट्रस्ट अनेक वेगवेगळ्या मंदिरांचं निर्माण दरवर्षी इथं सजावटीसाठी केलं जातं. खास करून यंदाच्या वर्षी आम्ही महाबलीपुरम येथील सी शोर टेम्पल हे सहाव्या शतकातलं चोल राजाच्या राजवटीतलं असं साकारण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. गेले दोन महिने सातत्याने आमच्याकडे चाळीस कारागीर हे काम करत आलेले आहेत आणि आज हे संपूर्ण मंदिर इथं आपल्याला उभं राहिलेलं दिसतंय.
सर, हा जो देखावा आपण उभा केलाय त्याचं नेमकं काय वैशिष्ट्य?
याचं वैशिष्ट्य म्हणजे तिथं ज्या पद्धतीचा एक सँडस्टोन वापरला गेलेला आहे तसा हा लाकूड आणि प्लायवूड वापरून त्याच्यावर तो आभास निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि निश्चित ते दिसतं आहे तसं. याच्यामध्ये अनेक कटआउट्स वापरली गेलेली आहेत, जी वेगवेगळ्या देवदेवतांची तिथं मंदिरावर असणारी ती इथं आम्ही वापरली गेलेली आहेत. आणि यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याचं जर छत पाहिलं आपण तर हे गजपृष्ठाकार असं अर्धगोलाकार केलेलं आहे. आपण ह्या गणपती बाप्पाची मूर्ती ज्याच्यामध्ये विराजमान होणार आहे ते मखर सुद्धा अत्यंत देखणं असं करण्याचा इथं प्रयत्न केला गेलेला आहे. हे एक भव्य असं झुंबर ह्या सभामंडपामध्ये लावण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण मंदिर मंदिरावर एक जवळजवळ एक लाख पंचवीस हजार दिव्यांची विद्युत रोषणाई केली गेलेली आहे. आणि मला निश्चित असं वाटतंय की या येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये सर्व गणेश भक्तांसाठी हे आकर्षणाचा हा विषय निश्चितच ठरेल.
रेश्मा, सरांनी सांगितलं तसं हत्तीच्या पाठीचा आकार जसा असतो अर्धवर्तुळाकार, तसा आकार जो आहे तो यंदा या छताला देण्यात आलेला आहे.
हम्म.
याचं कारण सगळी मोठी प्रार्थना स्थळं जी असतात त्यांचं छत अशा पद्धतीचं असतं.
हम्म. हो.
त्याचबरोबर विद्युत रोषणाई, खरं तर सगळे दिवे जे आहेत ते या ठिकाणी अजून सुरू करण्यात आलेले नाही आहेत, पण तरी सुद्धा हे इतकं देखणं दिसतं आहे की प्रत्यक्ष गणेशोत्सवाच्या दिवशी हे सगळं किती छान आणि सुंदर दिसेल त्याची आपण कल्पना करू शकतो.
हम्म.
रेश्मा.
निश्चित भक्ती, हा सुंदर देखावा तू आम्हाला दाखवलेला आहे, त्याची वैशिष्ट्ये सांगितलेली आहेत. पुण्यात इतरही मानाचे गणपती आहेत, तिथे कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
रेश्मा, मानाचे जे गणपती असतात त्यांची तयारी ही सुद्धा लक्षवेधी असते. खरं तर आत्ता दगडूशेठच्या परिसरामध्ये आपण उभे आहोत आणि इथून अगदी हाकेच्या अंतरावरच खरं तर सगळे मानाचे गणपती जे आहेत ते आहेत.
हम्म.
आणि पुण्यामध्ये जेव्हा कोणी गणेश भक्त येतात तेव्हा मानाचे गणपती बघत बघत दगडूशेठचं दर्शन घ्यायला यायचं ही परंपरा असते आणि त्यामुळे मानाच्या गणपतींची सजावट आणि त्यांचे देखावे जे आहेत ते सुद्धा पूर्ण झालेले आहेत.
हो. हम्म.
आणि आता सगळ्यांनाच प्रत्यक्ष गणेशोत्सवाच्या दिवसाची प्रतीक्षा आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. निश्चित भक्ती, तू आम्हाला सगळ्या मानाच्या गणपतीच्या बाप्पांचं, त्यांच्या सजावटीचं दर्शन इथून पुढे पूर्ण दहा दिवस अकरा दिवस घडवत राहास. तूर्तास धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल आणि हा सुंदर असा देखावा दाखवल्याबद्दल.